लोहारा शहरातील आठवडी बाजार परिसरात रस्त्याची झालेली दयनीय अवस्था, सततच्या पावसामुळे झालेला चिखल आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यभाराबद्दल संतप्त नागरिकांचा उद्रेक आज दिसून आला. या आंदोलनाचं नेतृत्व केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष व नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष आयुब हबीब शेख, तसेच भाजपाचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व नगरसेवक प्रशांत काळे यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी ते स्वतः चक्क चिखलात बसले होते. या प्रसंगी प्रशासनाचा निषेध म्हणून रस्त्यावर हळदी कुंकू शिंपडून बेशरमाचे झाड लावून हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी, महिला आणि नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. आयुब शेख यांनी यापूर्वीच इशारा दिला होता, एकोणीस सप्टेंबरपर्यंत रस्ता मजबूतीकरणाचं काम न झाल्यास आंदोलन करण्यात येईल आणि प्रशासनाने हा इशारा दुर्लक्षित केल्यामुळेच आज ती वेळ आली आहे.
लोहारा तालुक्यासाठी उदरनिर्वाह करण्यासाठी माळवं विकून खातो आम्ही. तिच्यामुळे आम्हाला फक्त प्रॉब्लेम एवढा आहे की रस्ता चांगला व्हावा, व्यवस्थित व्हावा.
तर नगर परिषदांनी काय तर घ्यावं लागेल का नाही? याचं काय सोय करावं लागेल का नाही या रस्त्यासाठी? घेऊन येत आहे लोहारेला बाजारला, सात किलोमीटर येत आहे इथं. पेक्षा आमची ही रोड करून घ्यावं ना. बाजारची लोक जी भाजीपाला जी घेऊन बसते ती ही भाजीपाला आम्ही कशी खायची, कशी घ्यायची? अशा घाणीत बसलेली न्यायची का?
चिखलातले सगळी चिखलातली सगळी चिखलातली तरकारी आहे ही.
जरी काय झालं गेलं तर
तालुका लेवल गाव आहे, सगळी तरकारी चिखलातली घेऊन जायला वेळ येऊ लागल्या गावकऱ्यांना.
खेड्यापाड्या जरी पडले केले, लेकरं बाळ नेलेली भाजीपाला कसं खाऊन कसं करायचं, काय ग- जगायचं? तिथून यायला आम्हाला हॉस्पिटल सध्या इथंच यावं लागते, लोहाऱ्यालाच यावं लागते डायरेक्ट सात किलोमीटर मधून.
नाही आणि गावकऱ्याला बाजार करायला वाट नाही, अशी दुर्दशा झाली या बाजार लाईनची. आणि तालुका लेवल, तालुका प्लस गाव आहे, चाळीस खेड्याचे लोक या गावात येतात बाजारासाठी, व्यवसायासाठी. त्या लोकांना अडचण होऊ लागली तर बसण्यासाठी आणि गावाला अडचण होऊ लागली बाजार करण्यासाठी. जिथं खड्डा आहे तिथं मुरुम टाकू लागले, त्याच्या बाजूला गार होऊ लागले, तिथं चिखल होऊ लागले. तर मुरुम टाकून रोलर फिरून एक लेवल रस्ता करून देण्यात यावे नगरपंचायतने.
आता आम्ही त्यांना निवेदन दिले, तोंडी सांगितलं, सगळं करून बघितलं, त्यांनी काही करायला तयार नाही. तर कुठलंही इकडं लक्ष पूर्ण शंभर टक्के दुर्लक्ष आहे, काही त्यांनी करायला तयार नाही. रस्ता आहे, शाळेचा रस्ता आहे, पोलीस स्टेशनचा रस्ता आहे, खाली गावात जाणारे नागरिक परेशान होतात, वृद्ध लोकांना तर खूप त्रास आहे चाललेला. हे निवेदन आहे, ते लेखी निवेदन अजून एक द्यायचं आहे आता त्यांना. निवेदन आंदोलन सगळं चालू आहे. त्याच्यातून काय त्यांना काय म्हणजे झालं तर त्यांचे बाजार पडला तर होईल काय ते.
एकशे ऐंशी एकर रान आहे इथं मुरमाचं.
अहो पण ते ही बाजारपेठ आहे, इथं सिमेंट रस्ता व्हायला पाहिजे. तुम्ही मुरुमच काय म्हणाला?
आम्हाला परगावच्याला मुरुमवर तर बसू द्या किमान.
इकडून इकडून गटार पाहिजे, इकडून गटार पाहिजे, मधून बरमादातून शाळेला जाणारे लेकरं बाजार बाजारचा बसून गोळा करता, हरास करता, त्याचे पैसे घालून करा की सिमेंट रोड इथं.
तुम्ही बसा याच्यावर, सिमेंटावर. परगावचे लोक कोणाला तक्रार मांडायची?
बाहेर इथून तिथवर बाजार आहे तिथवर उगं टाकता आणून चिकुल झालं, ते चिकुल टाकला की झालं, कोणा पाऊस पडला की चिकुल, त्याला पाण्याला वाट नाही ना काय नाही, पाणी तिथंच मरणार, त्याचा चिकुल होणार.
बरोबर आहे.
आणि ती बी मेन पहिल्या सुरूला, म्हणजे ह्याची दा- दखल घ्यावंच लागेल का नाही? आणि बाजाराची व्यवस्था करून द्यावं लागेल का? हा.
लोहारा नगरपंचायतमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, आठवडी बाजार या ठिकाणी मुरुम टाकणे या संदर्भात ठराव घेण्यात सर्वानुमते ठराव पास करण्यात आला होता. ठराव होऊन आता तीन महिने झाले तरी जाहीर निविदा प्रकट करण्यात आली नसती. ज्यावेळेस आम्ही अर्ज दिला, ज्यावेळेस निवेदन दिलो, त्यावेळेस प्रशासनाने याची निविदा काढली. निविदा काढून निविदेला टाईम सात दिवसाचा लागतो, पण म- नगरपालिकेला एवढा अधिकार आहेत की ऐंशी हजार रुपये खर्च करण्याचे अधिकार, तात्काळ स्वरूपात खर्च करण्याचे अधिकार हे नगरपंचायत प्रशासनाला आहेत. अ, याच्या व्यतिरिक्त अ, बाकी जे सर्व निविदा तात्काळ निघतात, ऑफलाईन निघतात, पण याची अ, बाजार रस्त्याची दुरवस्था झालेली यांच्या निदर्शनास आणून दिले असताही यांनी जाणून बुजून नागरिकाला त्रास देणे, विद्यार्थ्याला त्रास देणे, व्यापाऱ्याला त्रास देणे आणि यांच्या मनमानी कारभारामुळं आणि कायमस्वरूपी अधिकारी नसल्यामुळं लोहारा शहरातील असे अडचणी वाढत आहेत. तरी प्रशासनाला माझी अजून एक विनंती आहे, जर येणाऱ्या आठवड्यापर्यंत जर हा रस्ता कंप्लीट नाही केला, मजबूती करून जर कंप्लीट नाही केला, याची निविदा पण शासकीय नियमाप्रमाणे काढण्यात आली आहे. रस्त्याचे काम नाही चालू केलो, ठेकेदारावर कुठल्याच प्रकारची आत्तापर्यंत कारवाई केलेली नाही. सगळा हा अ, नियोजनपोटी हा कारभार चालू आहे, हातमिळवणी करून कारभार चालू आहे. तरी प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, जर येत्या शुक्रवारपर्यंत जर हा रस्ता मजबूतीकरण झाला नाही तर याच ठिकाणी मी सरळ आत्मदहन करून
ला एक लाख एकतीस हजार रुपये अं, बोर मारला तर तिला एक लाख रुपये ब- बोर होऊन जात आहे आणि साधा हिला एक वीस पंचवीस हजारमध्ये इथं मुरुम टाकणं होईना. नगरपंचायत असली झाली आपली. कोट्यावधीचा अं, विकास झाला लोहाऱ्यामध्ये सांगते नगरसेवकांनी सत्तेधारी.
आपल्याकडे ठेका घेतला तर बाजारात भरले की नाही पैसे? त्या पैशात तुम्ही खर्च का केला होता?
मग तसं नाही, आता एकतर त्यांच्यावर अन्याय होणार नाही.
ते पैसे कशासाठी घेतले तुम्ही? खर्च करायसाठी घेतलं होतं.
लोक त्यांना शिव शिवाय देऊ लागलेत. ऑफिसला तुमच्या कोणच येत नाही.
गुत्तेदाराला ते पैसे
हा
त्याने ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जातील पट्टी
कोण भरणार नाही तर सर्व त्रास
घेतले ना, मग त्या हिशोबानं करा.
पैसे मागायला, त्यांना शिवाय देऊ लागले गुत्तेदाराला.
तात्काळ येत्या शुक्रवार पण नाही गेलं तर आत्मदहन आहे डायरेक्ट इथं आणि याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहील.
व्यापाऱ्याला बसायला जागा नाही, गावाल्याला बाजार करायला रस्ता नाही.
राहणार कास्तीखुर्द, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. आठवडी बाजाराकरता आम्ही या लोहारा नगरीमध्ये येत असतो आणि भाजीपाला विकण्याकरता आम्हाला या रस्त्यावर बसावं लागतं. वारंवार आम्ही बरेच निवेदनं या नगर सेवकांना दिलेले आहेत, नगरपालिकेला दिलेले आहेत, परंतु नगरपंचायत ही काय काम करत नाही. काम केले तर ते फक्त चिखल आणून टाकतात. यांना मुरूम मिळत नाही का? यांच्या दुसऱ्या कामासाठी मुरूम मिळतो आणि ह्या रस्त्यासाठी मुरूम का मिळत नाही, हा माझा मुख्यतः प्रश्न आहे.
वाहन हलकी जरा आले साहेब.
त्याचप्रमाणे अनेक कामं या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. दोनशे चौतीस कोटीचा निधी निधीचा नि- निधी आलेला आहे, तो कसा खर्च झाला आहे? आणि साधा हे जर रोडवर जर खडक पडत नसेल तर काय म्हणावं लागेल, याची चिंता ज जनतेला लागलेली आहे. अहो, जनता तुम्हाला निवडून दिलेली आहे. तुम्ही त्या काम रस्त्याचं काम जर करत नसाल, तुम जाणाऱ्या येणाऱ्या मुख्य रस्त्याचं जर काम होत नसेल तर आम्हाला आमच्या ह्याच्या एवढं दुर्दैवच नाही असं मी समजतो.
थांबा जरा हो. अरे त्यांना बघू दे खड्डा आहे का नाही ते. अहो, रोज बघू लागते पण काय करणार गेलं ते.
आणि हा रस्ता दुरुस्त व्हायला पाहिजे, अन्यथा.
नगरसेवकाला खड्ड्यात बसायची वेळ आली. ती बी सत्ताधारी नगरसेवक आहेत, लाज वाटली पाहिजे. आज त्यांचा वाढदिवस आहे
या या इकडे, या इकडे, जट्ट्याच्या दुकान समोर.
आणि नगरसेवक आहे सत्ताधारी.
हां हां
ते बी कुठे आहेत की काय आहे की?
बर बर हां.
लोहारा नगरपंचायतच्या हे जे मे- मुख्य रस्ता आहे, पोलीस स्टेशनचा आहे, महादेव मंदिर, गणपती मंदिर, शाळेला साडेआठशे विद्यार्थी इथून जातात. तरी पण लोहारा पावसाळा सुरू होत पावसाळा सुरू झाल्यापासून एकही रस्त्यात इथं मुरुम टाकण्यात आलं नाही. उलट लेकर, लहान लेकरांनी त्या पा चिखलात जायचं यायचं आणि तसंच पडायचं आणि तसंच शाळेला जायचं, कोणीही लक्ष देत नाही. आम्ही आज दोन नगरसेवक राष्ट्रवादी भाजपच्या वतीने हे आंदोलन करत आहे.
हा मुख्य रस्ता तात्काळ दुरुस्त व्हावा यासाठी ग्रामस्थाच्या वतीने दयानंद फरीदाबादकर यांनीही आंदोलनकर्त्यासमवेत प्रशासनास निवेदन दिले आहे.
दरवेळेस चिखलान टाकते, हा चिखलान टाकते ती, मुरुम टाका म्हणता ना माती टाकते ती.
आता काळी माती आणून टाकायचं राहिले तेवढं.
हा.
वेळ आम्हाला मुरुम मिळणार झालाय मग.
मुरुम मिळत नाही कसं बाई?
हा, रोड खणलेला आणून टाकू लागले तिथं.
खायला मिळत नाही, खायला मिळत नाही आणि मुरुम काय मिळत नाही.
किती पाहिजे मुरुम तुम्हाला?
हा.
हा, त्यांना
हॅलो.
लागेल तेवढं मुरुम आहे.
मुरुमच मिळणार म्हणे, हेच निघालेला आणून टाकू लागला.
प्रशासनाने अजूनही लक्ष न दिल्यास पुढील आंदोलन आत्मदहनापर्यंत जाईल, असा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. या प्रसंगी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने सदर रस्त्याचे काम लवकरच सुरू करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्यानंतर सदर आंदोलन तूर्तास मागे घेतले.
सांगू तर मी ह्या आठवडी करतो, बसा एवढा आठवडा सारखं तीच आहे.
मग तुम्ही किती वेळेस किती वेळेस पाठपुरावा करायचा?
इथं सगळं तळ थांबल्यावर थांबताय.
त्यानं निविदा काढलेली आहे, जाहीर निविदा. ते सव्वीस तारखेपर्यंत त्याची प्रक्रिया होईल, सत्तावीस तारखेपर्यंत. आणि त्यानंतर मंजूर ठेकेदाराला आदेश देऊन ही मजबूती करून करून घेण्यात येईल.
या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे हरी लोखंडे, जसवंतसिंह बायस, माजी उपनगराध्यक्ष प्रताप घोडके, महबूब मोमीन, शाहरुख गौंडी, इरफान बागवान, अलीशेर बागवान, जावेद भोंगळे, प्रशांत रेनके, बसवराज पाटील कास्तीकर, सुनील ठेले, फेरोज गौंडी, इरफान बागवानसह ग्रामस्थ, व्यापारी, शाळेतील विद्यार्थी, बाजारासाठी आलेले नागरिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.